पिकअप गाडी पलटी अपघातात एक गंभीर जखमी सुदैवाने मोठी जीवितहानी टळली अपघातग्रस्तावर कडवण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू कडवण तालुक्यातील काठरा रस्त्यावर सोमवारी रात्री एक पिकअप गाडी पलटी होऊन भीषण अपघाताची घटना घडली या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कडवण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत सुदैवाने अपघातात इतर कोणतीही जीवितहानी झाली नाही प्राथमिक माहितीनुसार शिरसा येथील पिकअप क्रमांक एम एच सतरा टी सत्तावीस ब्याऐंशी ही सुडे गावाकडे जात असताना रात्री सुमारास पलटी झाली झाली चार जण प्रवास करत होते यामध्ये अपेश सुभाष गंभीर दुखापत असून तातडीने कळवण येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले गाडीचे लाईनर चिकटल्याने अपघात झाल्याचे समजते अपघातग्रस्त पिकअप ही शिरसा गावातील दयाराम पवार यांच्या मालकीची या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना तातडीने उपचारासाठी हलविण्यात आले महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड सापुतारा